आमच्या वर्षाताईच्या लग्नाला या सर्वांनी.
Thank you, thank you. नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी, Jeevan Harigram channel वरती तुमचं मित्रांनो मनापासून स्वागत करत आहे मित्रांनो. तसेच आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शान झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत करत आहे मी जीवन. मित्रांनो, आज आहे आपल्या वर्षाचं तलनाचा कार्यक्रम. तर मित्रांनो, आता आम्ही जाणार आहोत तलनाचा कार्यक्रम बघू तिथे काय काय होतं काय काय नाही. तर आपल्या सोबत आज आपली बहीण आलेली आहे मित्रांनो दहिसरवरून. आपण दहिसरवरून बहिणीला घेऊन आलो, कारण की आपण गेलो होतो दहिसरला. आज थोडस उशीर पण झालेला आहे मित्रांनो यायला, पण काय हरकत नाही, जाऊया आता तिथे मंडपामध्ये जाऊ आपण. कोण कोण पाहुणे मंडळी आल्यात आणि आपले काकी लोक सुद्धा पण गेल्यात आणि सोनाली सिस्टर पण गेलेली आहे तिकडं आणि भाचा सुद्धा गेलेला आहे आपला दर्शित. आणि आता मित्रांनो आपली भाची सुद्धा आलेली आहे दृष्टी. तर तुम्हाला दाखवतो मी कोण कोण आहे कोण कोण नाही. चला आता मित्रांनो, इकडे बघा, इकडे बघा मित्रांनो, दृष्टी आहे ही आहे आपली भाची.
9:30 वाजले.
आणि उद्या बघू जरा तब्येत ठीक असली तर घेऊन जातो हल्दीला गाणी गायला आपल्या वर्षाचे. चला आता जाऊया, आम्ही सर्व चाललेले आहे, आई पण चालले. नमस्कार मित्रांनो, आता जस्ट आपण मंडपामध्ये पोहोचलेलो आहे. बघा मंडपामध्ये दाखवतो तुम्हाला मित्रांनो कोण कोण आले वर्षाचे तलनाच्या कार्यक्रमासाठी. तर जावं आता आपण मंडपामध्ये. पाठीमागे बघा मित्रांनो मंडप आहे. चला आता मंडपामध्ये जाऊया. हो भाई साहेब, बघा इथे आपले दादा लोक, भाऊ लोक सर्व आलेले आहेत, पाहुणी मंडळी सुद्धा आलेले आहेत. सुशांत भाई, रमेश भाई, आपला दादा आहे सुनील दादा. चला मित्रांनो आता जाऊया मंडपामध्ये, दाखवतो तुम्हाला. पाहुणी मंडळी आलेली आहे. इकडे बघा पाहुणे. चला इकडे बघा प्रमोद भाई आणि आपली दिदी आले. इकडे आपले सर्व बसल्यात दादा लोक. मित्रांनो बघा इकडे गाणी चालू आहे लग्नाचा. बघा इकडे गाणी म्हणत आहेत. वड वगैरे बनवायचा पण कार्यक्रम चालू आहे. बघा पाहू शकतात तुम्ही. इकडे पण मंडळी आहे आपली, दीदी सुद्धा आलेली आहे बघा.
ए, मित्रांनो, नवरीची आई. चला आता जाऊया, आता जाऊया आपण. वडे वगैरे चालू आहेत, पापड्या वगैरे. तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे तिकडे. चला, कंटिन्यू राहा तुम्ही बघत. मंडळी बघा, आज आपल्या इथेशी कार्यक्रम आहे वर्षाचा, तलनाचा कार्यक्रम आहे. त्याच्यानिमित्त आपले काकी लोक आले होते बघा इथे बघा. आणि मंडळी इथे ना, मंडळी बघा, इथेशी आहे ना वडे बनवायचा कार्यक्रम चालू आहे बघा. ते काकी आहेत आपल्या, पाटील काकी आणि वहिनी आहेत आपल्या. इथे वडे तयार होत आहेत मित्रांनो. मित्रांनो बघा, इथे वडे बनवलेले आहेत, पाहू शकतात तुम्ही. आणि इथे तलनाचा पण कार्यक्रम चालू आहे बघा. इकडे काकी आहे आणि वहिनी आहे आपली. आता पापडे तयार होत आहेत. बघा, इकडे सुखदेव भाई आलेला आहे आपला, सुखदेव साऊंड सर्व्हिस. जर तुम्हाला जर लग्नासाठी, हल्दीसाठी जर तुम्हाला मंडप वगैरे पाहिजे असेल, सुखदेव भाईकडे संपर्क साधा. आणि तिकडे त्यांचे पप्पा आहेत. बघा, इकडे पाहुणे मंडळी सुद्धा आलेले आहेत बघा, पाहू शकतात तुम्ही. इकडे बघा, पाहुणे मंडळी आलेत बघा आपले. बघा, दीदीच्या इकडे मामी लोक सुद्धा आलेले आहेत बघा आणि बहिणी लोक सुद्धा आले आहेत आकुर्लीवरून. इकडे बघा, पाहू शकतात तुम्ही. हा. मित्रांनो, इकडे बघा, खादर कोंबड्या आमच्या. ही बघा कोंबडी. मित्रांनो बघा, तुम्हाला आता आपली दीदी दाखवतो, दीदीचा लुक आजचा तुम्हाला पाहायला भेटेल. नक्कीच पहा, दाखवतो, कंटिन्यू राहा तुम्ही. मित्रांनो बघा, ही आहे आपली वर्ष दीदी. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा वर्ष दीदीचा लुक आजचा कसा वाटतो तुम्हाला.
कसा वाटतोय? मस्त वाटतोय. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या दादाच्या चॅनलला.
Thank you, thank you. बघा, आमची वहिनी सुद्धा आले बघा. इकडे आहे आपला समर भाई. मित्रांनो बघा, आता आपली दीदी पाहू शकतात आणि आपल्या बहिणी आणि वहिनी आहेत. आजचा लुक पाहू शकतात, खूप छान आहे.
आमच्या वर्षाताईच्या लग्नाला या सर्वाई.